जय भोलेनाथ. तर आता आम्ही चाललेलो आहोत केदारनाथला आणि गौरीकुंडपर्यंत ठरलं होतं की पायीच जायचं आहे आणि तशी प्रॅक्टिस केली होती, परंतु असं मी तुम्हाला आधी व्ह्यू दाखवतो, भारी ना. तर गौरीकुंडला असं लक्षात आलं की नाही, आपल्याला नाही जमणार आहे आणि म्हणून माझी चाललेली आहे आता सवारी या गुड्डीवर. एकाच ठिकाणी पायी चाललेत लोक, घोड्यांवर चाललेत, पालखीत चाललेत, पिट्टूमध्ये चाललेले आहेत. पण मोठा प्रवास आहे, असं बोलत राहू.
सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. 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 नमः.